मंडळी, Pankaja Munde विरुद्ध सुरेश धस. खरं तर सुरुवातीला विरोधी पक्षात असूनही एकमेकांबद्दल चांगलं मत, पंकजाताई पंकजाताई म्हणणारे धस अचानक पंकजाताई विरुद्ध बोलायला का लागले? धस विरुद्ध Pankaja Munde वादाचा संघर्ष नेमका कधी सुरू झाला हे समजून घेऊया. खरं तर कुणा कुणा एकेकाळी बहीण भावासारखं वागणारे हे दोन नेते आता अगदी एकमेकांसमोर आणि एकमेकांविरोधात उभे ठाकलेत. म्हणजे एकाच पक्षात आणि त्यातही सत्ताधारी पक्षात असूनही या दोन नेत्यांमधला सुप्त संघर्ष हा खरं तर आता सुप्त राहिलेला नाही. त्याला निमित्त ठरलं ते दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक. त्याला पार्श्वभूमी अशी की लोकसभा निवडणुकीआधी राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष तापलेला, जरांगेंच्या रूपानं उठलेलं मराठ्यांचं वादळ आणि त्याला शमवण्यासाठी हाकेंच्या आणि भुजबळांच्या माध्यमातून समांतर उभा केलेला ओबीसीचा लढा संबंध महाराष्ट्रानं पाहिला आणि याचाच परिणाम लोकसभेला महायुतीला पाहायला मिळाला. त्यात बीड लोकसभेची कायम मुंडेंकडे शाबूत असलेली जागा पवारांच्या पठ्ठ्यानं म्हणजे बजरंग बाप्पानं अवघ्या सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी जिंकली आणि इथे भाजपाचा पाया मराठवाड्यात रोवणाऱ्या आणि दिवंगत नेते गोपीनाथ मुंडेंच्या कन्येच्या माजी मंत्री राहिलेल्या Pankaja मुंडेंचा पराभव झाला आणि पंकजांनी त्यांच्या पराभवाला धसांना जबाबदार धरलं. पण आकडेवारी सांगायची झाली तर बीडमधील सहा विधानसभा मतदारसंघापैकी एकट्या आष्टीत म्हणजे सुरेश धसांच्या मतदारसंघातूनच पंकजांना जवळपास पंचावन्न हजारांची लीड मिळाली होती. तरी पंकजांना मात्र धसांनी आपल्यासाठी काम केलं नाही असा समज झाला आणि इथूनच धस विरुद्ध मुंडे वादाची पहिली ठिणगी पडली. आता मी सांगितलं तसं वादाची पहिली ठिणगी लोकसभेला पडली तरी त्याचं वणव्यात रूपांतर विधानसभेला झालं, कारण मराठा विरुद्ध ओबीसी वादाचा परिणाम बीड लोकसभेत जसा दिसला तसाच तो आष्टी विधानसभा मतदारसंघातही दिसला. खरं तर Pankaja Munde ओबीसीच्या नेत्या तर सुरेश धस मराठा आमदार असं असूनही लोकसभेला पक्षाशी एकनिष्ठ राहून तिकिटासाठी शेवटपर्यंत माघार न घेणाऱ्या सुरेश धसांची ति चिकाटीची आपण हाली पाहिलीच, पण त्यांना बीड विधानसभेवेळी मात्र Pankaja मुंडेंची साथ लाभली नाही. Pankaja मुंडेंनी अपक्ष आणि पंचवीस वर्षे आमदार असलेल्या भीमराव धोंडेंना साथ देण्याचा संदेश आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून दिल्याचा आरोप धसांनी केला आणि इथेच मुंडे विरुद्ध धस वादाचा नवा अंक सुरू झाला. आणि धसांच्या मनात Pankaja मुंडेंविषयीचा राग इतका होता की विजयाच्या गुलालात माखलेले असताना सुरेश धसांनी आपल्या आमदारकीच्या पहिल्याच भाषणात Pankaja मुंडेंना असन्मान दाखवलं. जातीय द्वेषाचं राजकारण करण्यावरून झापझाप झापलं, घर का भेदी लंका ढाये.
विश्वासघात झाल्याची भावना सुरेश धसांनी अगदी पहिल्याच भाषणात बोलवून दाखवली. खरं तर पंचवीस वर्ष आमदार असणाऱ्या भीमराव धोंडेंची वाटचाल दोन हजार एकोणावीसला बाळासाहेब आजबेंनी रोखली. पुढे राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर ते अजितदादांसोबत गेले, पण धसांच्या चिकाटीपुढे आणि माघार न घेण्याच्या भूमिकेपुढे फडणवीसांनाही त्यांना तिकीट द्यावंच लागलं. आणि पंकजा मुंडेंची साथ नसतानाही त्यांच्या नाकावर टिचून सुरेश धस पुन्हा आमदार म्हणून निवडून आले आणि धसांनीही पक्षानं फडणवीसांनी त्यांच्यावर टाकलेला विश्वास सार्थ करून दाखवला. त्यामुळे धस विरुद्ध मुंडे यांचा वाद खरा वणवा इथे पेटला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.